विहान फाउंडेशनचे संस्थापक व ग्रामपंचायत सदस्य सुधीर ब्राह्मणे यांच्या वतीने जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दत्तनगर या ठिकाणी शालेय पातळीवर हिवाळी क्रीडा स्पर्धा घेण्यात आल्या. त्या स्पर्धामध्ये प्रथम, द्वितीय व तृतीय जे विद्यार्थी विजयी झाले असे साठ विद्यार्थी यांना ट्रॉफी व सर्टिफिकेट सभापती नानासाहेब शिंदे, भीमशक्तीचे जिल्हाध्यक्ष संदीप भाऊ मगर, ग्रामपंचायत सदस्य राजूभाऊ मगर, ग्रामपंचायत सदस्य संजूभाऊ बोरगे, ग्रामपंचायत सदस्य राजाभाऊ खाजेकर, संदीप भाऊ बागुल, ग्रामपंचायत सदस्या शालिनीताई मगर, ग्रामपंचायत सदस्य प्रीतीताई ब्राह्मणे व वैशालीताई पवार व विहान फाउंडेशनचे संस्थापक डॉक्टर सुधीर ब्राह्मणे यांच्या शुभ हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी संविधान ग्रुप व अष्टविनायक ग्रुपचे कार्यकर्ते उपस्थित होते. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी दर्शन बारसे.
आम्ही ह्या शाळेतूनच शिकलो आहोत, म्हणून आमची नेहमी तळमळ असते की शाळा सुधारावा. शाळेसाठी आता तुमची या महिन्यामध्ये सहल गेली, त्यानंतर सरांनी मला सांगितलं की आपल्याला मुलांची गॅदरिंग पण घ्यायची आहे. तर मी नानासाहेब आमचे सर्व सहकारी यांच्याशी माझं बोलणं झालेलं आहे की आपण पुढच्या महिन्यात जी तुम्ही तारीख देणार त्या तारखेला आपण या ठिकाणी चांगली मुलांची गॅदरिंग या ठिकाणी घेऊ. त्याचप्रमाणे जो सरांनी मला कलरचा कलरसाठी जे शाळेचं सांगितलं होतं की आमची मिटिंग झाली, मिटिंगमध्ये की मुलांना जेव्हा सुट्टी लागेल सुट्टीनंतर आपण या शाळेचा कलरचं काम पण आपण या ठिकाणी पूर्ण करणार आहोत. त्याचप्रमाणे आत्ताच ग्रामपंचायतमध्ये शाळेचा विषय चालू होता, नानांनी सांगितलं की आपण ही जी समोरची जागा आहे यासाठी प्रयत्न करू, ते पण आपण या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. शाळेचे जे जे प्रश्न आहेत आपण ते मार्गी लावायचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.